नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या नावामध्ये एवढी ताकद व एवढी एनर्जी आहे की भल्या भल्यांना जाय स्वाभिमानाने ताट मान करून उभं राहायला शिकवतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव जरी घेतलं तर अंगावरती शहारे येतात. मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावरती प्रेम करणारे जे लोक आहेत किंवा त्यांना मानणारा जो प्रवर्ग आहे तो दररोज सकाळी किंवा संध्याकाळी उठल्यानंतर जो आहे सर्वात अगोदर जय भीम करतो. मग विचार करा त्यांच्या अंगामध्ये किती ताकद व किती एनर्जी राहत असेल. तर अशीच एक घटना आता सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे. एका जवळपास 98 वर्षाच्या आजी ज्या आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या गाण्यावरती सुंदर असा डान्स करताना दिसत आहे. तर संपूर्ण व्हिडिओ आपण पाहणार आहोत, परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल आपल्या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे नाव जरी घेतलं तर अंगावरती अक्षरशः शहारे येतात, अंगामध्ये रक्त उसळायला लागतं. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्याला त्या गुलामीतून काढले किंवा त्या जाळ्यातून बाहेर काढले जिथून आपण कधीही निघणे शक्य नव्हतं. तर त्यांच्या गाण्यावरती डान्स करणं तर मग बनतोच ना. तर चला सर्वात अगोदर पाहूया त्या आजीचा डान्स. तर मित्रांनो, तुम्ही पाहिलं या व्हिडिओमध्ये दोन आजी आहेत तर खूप सुंदर असा डान्स करताय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या गाण्यावरती. हा व्हिडिओ तुफान असा सोशल मीडियावरती व्हायरल होताना दिसत आहे, कारण यामध्ये ज्या दोन आज्या नाचताना दिसत आहेत त्यांनी खूप सुंदर असं त्यांच्या वयामानानुसार डान्स केलेला आहे आणि त्यांच्याकडे बघून असं दिसतंय जणू काय त्या म्हणताना दिसताय की माझ्या भीमाच्या गाण्यात लय ताकद आहे, भल्या भल्यांना नाचायला लावतंय. म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या गाण्यांमध्ये एवढी ताकद आहे ते त्यांच्यावरती तुम्हा सर्वांना माहीतच आहे. परंतु त्यासोबत ही गोष्ट कदाचित तुमच्यापैकी खूप कमी लोकांना माहीत असेल, जगातील एकमेव असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असे महापुरुष आहे की ज्यांच्यावरती जगात सर्वात जास्त गाणे लिहिले गेलेले आहेत व त्यांच्याबद्दल सर्वात जास्त गाणे वगैरे आपल्याला पाहायला मिळतात. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानणारा प्रवर्ग कमी नाही आहे आणि त्याचसोबत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे उपकार जो आहे इथला प्रवर्ग कधी विसरू शकत नाही. ज्या लोकांना कधी काळी प्यायला पाणी भेटत नव्हतं आज ती लोकं बिसलेरीचं पाणी पित आहे. ज्या लोकांना कधी आंघोळ करण्यासाठी पाणी मिळत नव्हतं आज ती लोकं सकाळ दुपार संध्याकाळ आंघोळ करताय, स्वच्छ राहताय. हे कोणामुळे शक्य झालं तर फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळे. जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नसते एवढा विचार जरी केला तर अंगावरती अक्षरशः शहारे उभे राहायला लागतात. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे होते ते होऊन गेलेत म्हणून आज आपण एसीच्या घरामध्ये बसतोय, फॅन खाली बसतोय, समाजामध्ये ताट मानेनं वावरतोय आणि त्यामुळेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं गाणं लागलं की मन आतून नाचायला लागतं, कुणी थिरकतं, कुणी नाचतं, तर कुणी ओठं तरी हलवतं. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या गाण्यांमध्ये तेवढी ताकद आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानणारा प्रवर्ग देखील आता तेवढाच ताकदवर होताना दिसत आहे. आणि त्यासोबत त्या 98 वर्षाच्या आजींचा डान्स आता सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. तर त्यामधून एक गोष्ट दिसून येते की आजही किती वय झालं तरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं गाणं लागल्यानंतर मात्र लोकं थिरकतात म्हणजे थिरकतातच. तुम्हाला याबद्दल काय वाटतं खाली कॉमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.